नमस्कार मंडळी, जर तुम्ही फ्लॅट घेतलाय आणि बिल्डरने जाहिरातीत दाखवलेल्या अॅमेनिटीज म्हणजे swimming pool, club house, garden, parking, C C T V, play area या सुविधा अजून दिल्या नाहीत, तर आता सावध व्हा. बिल्डरला समजायला हवं की ग्राहक मूर्ख नाहीत. आता त्यांच्याकडे काय कायदेशीर पर्याय आहेत. पहिलं पाऊल, बिल्डरला एक नोटीस द्या. दुसरं पाऊल, जर काहीच प्रतिसाद नाही तर RERA म्हणजेच रिअल इस्टेट रेग्युलेटरी ऑथॉरिटीमध्ये तक्रार करा. तिसरं पाऊल, हाच मुद्दा ग्राहक न्यायालयात घेऊन जाऊ शकता. फसवणूक झाली असेल तर थेट एफ I R नोंदवा. आणि हो, तुमच्या सोसायटीतील सर्व सद सदस्यांनी एकत्र येऊन सामूहिक तक्रार केली तर बिल्डरला झोप उडवणार आहे हे नक्कीच. मित्रांनो, अशा महत्त्वाच्या माहितीसाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण ग्राहक जागरूक असेल तर फसवणूक करणारे सावध राहतात.